शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून तरुणींपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्व वयोगटातील व्यक्ती बेपत्ता होण्याचे प्रकार वाढू लागले आहेत. बुधवारीही जोडभावी व जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एकवीस वर्षाची तरुणी मैत्रिणीकडे जाते म्हणून गायब झाली. याशिवाय अन्य दोन ठिकाणी वृद्धांची मिसिंग नोंद झाली आहे. आठवड्यात दोन तीन घटना अशा घडून गेल्या आहेत. यासंबंधी संबंधित नातलगांनी शोधाशोध करूनही काही उपयोग न झाल्यानं हतबल पालकांनी तक्रार नोंदवली. बेपत्ता होण्यामध्ये पंधरा ते पंचवीस वयोगटातील मुली, तरुणी या घरातील कुणालाही न सांगता निघून गेल्याच्या तक्रारींचा समावेश आहे. या संदर्भात पोलीस ठाण्यासह अनैतिक मानवी वाहतूक कक्षाच्या पथकामार्फत विशेष मोहीम आखण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. तरुण मुली बेपत्ता होण्यामागे आभासी दुनियेचे आकर्षण, सोशल मीडियावरील अंधानुकरण, पालक आणि पाल्यांमधील हरवलेले संवाद ही कारणे असल्याची कारणे समोर आल्याचं पोलीस यंत्रणा आणि मानसोपचार तज्ज्ञांनी सांगितलं. विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.